लोकसभा चुनाव, vidharbha का जनमत किसके साथ, देखें लगातार ucn news पर।
चंद्रपुरात महाविकास आघाडीच्या लोकसभा उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी शेवटच्या दिवशी म्हणजेच बुधवारी नामांकन दाखल केलं. यावेळी काँग्रेससह महाविकास आघाडीतर्फे शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली. काँग्रेस पक्ष हा जातीभेद मानत नाही, भाजपनं जातीयवादाचे आरोप करू नये अशा शब्दात प्रतिभा धानोरकर यांनी भाजपवर निशाणा साधला.
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राचे उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी काल नामांकन अर्ज दाखल केला आणि आज चंद्रपुरात रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत आहेत. आपल्यासोबत उमेदवार प्रतिभा धानोरकर आहे. काल काही उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आज शक्ती प्रदर्शन करताय, कशा पद्धतीने मतदारांना उत्तर?
काल पण एक अर्ज दाखल केला, आज पण परत अर्ज दाखल करणार आहे. शक्ती प्रदर्शन करत असताना आपल्याला माहित आहे, काल मी फक्त फॉर्म टाकला आणि आज सगळे तळागाळातून येणारे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित आहे.
आता काल मुनगंटीवारांनी म्हटलं की जातीच्या किंवा भावनेच्या आधारावर मतदान करू नका, विकासांना करा. तुम्ही कसं मतदान
मी ज्या पक्षाकडून उमेदवारी घेतली त्या पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे, यात जातीवाद अजिबात चालत नाही आणि आमची लढाई ही लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची लढाई आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानासाठी ही लढाई आहे, त्याच्यामुळे जातीचं कुठेही राजकारण या संपूर्ण पार्टीमध्ये केलं जाणार नाही.
काय अजेंडा आहे? मतदारांना काय आश्वासन देतील?
काय आपण बघितलं असेल की माझ्या राजकीय विरोधक म्हणून जे समोरचे कॅन्डिडेट आहे, अनेक वर्षापासून या चंद्रपूर जिल्ह्यात राजकारण करत आहे, पण विकासावर बोलत असताना खऱ्या अर्थानं लोकांना ज्याची गरज आहे तो विकास त्यांनी केला का ते त्यांनी स्पष्टपणे सांगावं. आणि मोठ्या प्रमाणात औद्योगिक जिल्हा म्हणून चंद्रपूर जिल्हा आहे, मोठमोठे उद्योग धंदे या जिल्ह्यात आहे, कोळशाची मोठ्या प्रमाणात निर्मिती या जिल्ह्यात होते, विजेची निर्मिती होते, तरी पण देश पातळीवर जाऊन दोन नंबरचा जिल्हा म्हणून आज चंद्रपूर जिल्हा प्रदूषणाच्या बाबतीत आपण बघत आहे. असे अनेक प्रलंबित असणारे विषय जे आहे तो अजेंडा घेऊन मी निवडणुकीला समोर जाणार आहे.
पवन झबाडे, U C N.